Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C family. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट लेक्चरमध्ये practice set two point थ्रीची आपण सुरुवात केली होती, ज्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट पासून तर क्वेश्चन नंबर सिक्स आपले कंप्लीट झालेले आहे. आजच्या लेक्चरमध्ये क्वेश्चन नंबर सेवन, एट आणि नाईन आपण कंप्लीट करणार आहे आणि आपला हा प्रॅक्टिस सेट संपवणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे का तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर पण करा. सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. तर विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर सेव्हन मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? Multiply and write the answer in the simplest form. बघा, त्यामध्ये पहिला क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे. क्वेश्चन नंबर सेव्हन मधला पहिला काय दिलेला आहे तर three root twelve. Okay, three root twelve. घाबरणे का नाही, मल्टिप्लाय करायचं आहे ना आपल्याला. Multiply root eighteen, root eighteen. तर सगळ्यात पहिले काय करू आपण, स्टेप नंबर वन बघा, मल्टिप्लाय बाहेर बाहेरचे नंबर, बाहेर बाहेरचा नंबर कोणता, इथे थ्री आहे, इथे काय आहे, काहीच नाही म्हणजे वन. तर थ्री इंटू वन किया तो क्या होता है थ्री. आणि हे जे हे जे नंबर आहे ना, हे जे रूट मधले नंबर आहे यांना आपण एका मोठ्या रूटमध्ये घेऊन टाकू, चालेल. तर बघा इथं काय आहे ट्वेल्व, मल्टिप्लायच करणार आहे आपण पुन्हा आतमध्ये गेल्यानंतर, आणि असणार आहे एटीन. पहिली स्टेप समजली, बाहेरच्या नंबरचं मल्टिप्लाय आणि हे जे सेपरेट रूट आहे त्यांना एकाच रूटमध्ये आपण घेतलेलं आहे. आता काय करायचं सर, तर आता आपल्याला त्यांचं सिम्पलेस्ट फॉर्म लिहायचं आहे, फॅक्टर पाडायचे. तर मल्टिपल सांगा सगळ्यात पहिले मला ट्वेल्वचे फॅक्टर सांगा. ट्वेल्वचे फॅक्टर काय येईल, फोर इंटू थ्री, चालेल. फोर इंटू थ्री म्हणजे ट्वेल्व होत आहे. मल्टिप्लाय एटीन, एटीनचा कसं करणार सर आपण, एटीनचा आपण असं करू शकतो थ्री इंटू सिक्स, हे पण चालतंय, थ्री इंटू सिक्स. ओके, आता बघा जर असे सारखे सारखे नंबर भेटले ना तर त्यांचं पण काय करायचं, मध्ये एकदम मल्टिप्लाय करून घ्यायचं. ओके, मग four into multiply three into three किती होतं नाईन आणि मल्टिप्लाय सिक्स, ही स्टेप लक्षात ठेवा. ओके, या क्वेश्चनला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकताय, बट मी तुम्हाला जी सिम्पलेस्ट मेथड आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर थ्री जशात तसा, आता हा जो फोर आहे त्याचा स्क्वेअर रूट निघणार आहे, बाहेरून होणार आहे तो टू, नाईन, नाईनचा पण स्क्वेअर रूट निघून बाहेर होणार आहे थ्री, बट रूटमध्ये राहणार आहे सिक्स, रूटमध्ये राहणार आहे सिक्स. येते एक लक्षात तुमच्या, बाहेरच्या संख्याचा मल्टिप्लाय करा, three into two six, six into three eighteen, eighteen root six याचा आन्सर असणार आहे एटीन रूट सिक्स. येते लक्षात, ह्या दोघांचं मल्टिप्लाय केलं तर एटीन रूट सिक्स येतं, कळतंय का? चला पुढचा क्वेश्चन बघू डायरेक्ट. पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे, सेम टू सेमच आहे, three root twelve multiply multiply काय दिलेलं आहे seven root fifteen, seven root fifteen. काय करणार सर आपण, बाहेरच्यांचं multiply, three into three into seven कितना होता है ट्वेंटी वन, आणि हे जे दोन वेगवेगळे रूट आहे ट्वेल्व मल्टिप्लाय फिफ्टीन त्यांना एकाच रूटमध्ये आणलं. आता त्यांचं सिम्पलेस्ट फॉर्म, त्यांचं सिम्पलेस्ट फॉर्म म्हणजे त्यांचा फॅक्टर पाडा. तर ट्वेल्वचा फॅक्टर बघा इथं पाडलं होतं आपण, पुन्हा एकदा इथं लिहून घेऊ, फोर इंटू थ्री मल्टिप्लाय फिफ्टीनचं कसं पाडणार, three into five, three into five. येते लक्षात. आता सारखे सारखे नंबर पुन्हा दिसतंय, तर मग काय करा, यांचं मल्टिप्लिकेशन करून घ्या. इथं वरती लिहितो बघा, बाहेर ट्वेंटी वन जशाच्या तसा, त्यानंतर रूटमध्ये आहे four multiply three into three हुआ नाईन मल्टिप्लाय फाईव्ह. काय करणार, ट्वेंटी वन जशा तसा, फोर बाहेरून होतोय मल्टिप्लाय टू, नाईन बाहेरून होतोय मल्टिप्लाय थ्री, रूटमध्ये राहिला फाईव्ह. ट्वेंटी वन टू जा फोर्टी टू और फोर्टी टू थ्री जा कितना, फोर्टी टू थ्री जा वन ट्वेंटी सिक्स, बरोबर आहे का बघा, one twenty six, forty two two जा, ओके येतं एक लक्षात, वन ट्वेंटी सिक्स आणि रूटमध्ये फाईव्ह जशाच्या तसा. झटपट झटपट आपल्याला काय करायचं आहे, क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. पुढचा क्वेश्चन लगेच आपण घेऊ. तिसरा क्वेश्चन काय दिलेला आहे, थ्री रूटमध्ये एट मल्टिप्लाय रूटमध्ये फाईव्ह, रूट फाईव्ह. एकदम पांचट क्वेश्चन आहे. काय करणार सर, तर बाहेरचा नंबर इथं काही नाही म्हणजे वन, राईट ना, तर थ्री इंटू वन थ्रीच होतं सर, आणि एट रूट, ओके. आता मध्ये जर मल्टिप्लाय केलं किंवा त्यांचं फॅक्टर जर पाडलं तर एटचा factor four into two multiply five, right, असं पण करू शकतो. टू बाहेर आला, फोरचा काय होतोय टू बाहेर आला, त्यानंतर हा टू जशाच्या तसा आणि फाईव्ह पण जशा तसा, तर त्यांचं मल्टिप्लाय करून घ्या, कारण हे दोन्ही बाहेर येणार येणार नाही because ते प्राईम नंबर आहे. मग फोर बाहेरून आपला टू झालता, त्याचा आपण काय केलं थ्री इंटू टू सिक्स आणि रूटमध्ये किती आला फक्त टेन, रूटमध्ये किती आला टेन. मी असं समजतोय का तुम्ही आपलं बेसिक लेक्चर बघून आलेलं आहे, तुम्हाला हे फॅक्टर कसे पडताय ते समजत असेल. जर तुमच्या डायरेक्ट डोक्यावरून जात असेल तर मग एक प्रॉब्लेम आहे का तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिले बेसिकचं तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर तुम्ही बेसिकचं लेक्चर बघून या. बेसिकचं लेक्चर कुठे भेटेल सर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. चौथा क्वेश्चन, लास्ट क्वेश्चन, मला असं वाटतं तुम्ही करू शकतात, राईट ना, करू शकतात. हा तुमच्यासाठी एच डब्ल्यू, नाही जमलं तर मग काय तुम्ही मला कमेंट करा, मला दाखवावंच लागेल, त्याच्यासाठी तर मी आहेच. Question number eight, question number एटमध्ये division करायचं आहे. काय करायचं आहे, डिव्हिजन. एकदम सिम्पल आहे, इथे आपलं पूर्ण डिव्हिजन होऊन जाईल, फक्त तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. तर आपल्याला असं दिलेलं आहे बघा, root ninety eight divide by root two. तर सगळ्यात पहिले डिव्हिजन करायचं आहे, त्यांना डिव्हिजनच्या फॉर्ममध्ये लिहून घ्या. डिव्हिजन म्हणजे असं अपॉनच्या फॉर्ममध्ये, हे पण चालेल, राईट राईट. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, असं सेपरेट सेपरेट लिहिण्यापेक्षा एक अजून एक निंजा टेक्निक अशी पण यूज करू शकता. दोघांना सेपरेट रूट दाखवण्यापेक्षा एकाच रूटमध्ये लिहा, ते पण सोपं आहे, ते पण सोपं आहे. असं समोर समोर लिहितो, खाली लिहित नाही, जागा पुरणार नाही. ओके, तर मग आता काय करायचं सर, रूटमध्ये पहिले डिव्हिजन करून घ्या. टू वन जा टू, त्यानंतर टू फोर जा एट, बच गया एक, टू नाईन जा एटीन, राईट ना. वन नाही लिहिला तरी चालेल. तर बाहेर येऊन फोर्टी नाईन किती होतो, सेवन होतो. या क्वेश्चनला डबल स्टार मारून घेतो, परीक्षेमध्ये हा क्वेश्चन बऱ्याच वेळेस विचारण्यात आलेला आहे, चालेल. तर याला तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, वन मार्कसाठी येतो. पुढचा क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन काय दिलेला आहे, पुढचा आपल्याला दिलेला आहे सर, डायरेक्ट मी लिहू का असं मला डायरेक्ट चालेल का, मी डायरेक्ट आन्सर दाखवलं चालेल, बुक तर तुमच्याकडे आहेच. One twenty five upon twenty five आहे ती, अपॉन किती आहे ट्वेंटी फाईव्ह का नाही सर, ट्वेंटी फाईव्ह नाही, फिफ्टी आहे. किती आहे? फिफ्टी आहे. बरं, आता काय करायचं सर? पहिले तर यांना डिव्हिजन करून घ्या. डिव्हिजन केलं तर कसं जमेल बाळांनो? तुम्हाला ट्वेंटी फाईव्हचा टेबल येतो का? ट्वेंटी फाईव्हचा टेबल जर येत असेल ना तर लय भारी काम आहे. ट्वेंटी फाईव्हचा टेबल जर म्हणलं तर ट्वेंटी फाईव्ह फाईव्ह जा किती होतं? वन ट्वेंटी फाईव्ह. आणि ट्वेंटी फाईव्ह टू जा किती होतं? फिफ्टी. मग हेच त्याचा आन्सर आहे, कारण हे दोन्ही पण बाहेर येत नाही, because दोन्ही प्राईम नंबर आहे, मग तो बाहेर येणार नाही. तिसरा दाखवतो डायरेक्ट, चालेल? तिसरा थर्ड नंबरमध्ये काय दिलेलं आहे सर? थर्ड नंबरमध्ये आपल्याला दिलेलं आहे fifty four upon twenty seven. That is very पांचट. I think that is very पांचट, because तुम्हाला ट्वेंटी सेवनचा टेबल आला पाहिजे. ट्वेंटी सेवन वन जा ट्वेंटी सेवन होतं आणि ट्वेंटी सेवन टू जा फिफ्टी फोर होतं. तर याचं हेच आन्सर आहे. अरे किती सिम्पल आहे, काय मजाक लगा के रखा है इन्होंने भाई हमें. फक्त बेसिक जर माहीत असलं ना तर मग जमतं. लास्टवाला कोणचा आहे? थ्री हंड्रेड टेन आणि अपॉनमध्ये फाईव्ह. चला, इथं थोडंसं तुम्हाला आता काय करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल. फाईव्हच्या टेबलमध्ये आपल्याला थ्री टेन किंवा थ्री हंड्रेड टेन येतं का चेक करावं लागेल. मग काय करणार? फाईव्हने डिवाइड होणार आहे. बघा, याचा एंडचा नंबर झिरो आहे. एंडचा नंबर झिरो किंवा फाईव्ह असला तर आपण कोणत्याही नंबरला फाईव्हने डिवाइड करू शकतो. तर मग इथं फाईव्हने डिव्हिजन होणार आहे. कसं डिव्हिजन होणार आहे? फाईव्ह वन जा फाईव्ह होईल. रूटमध्ये आपल्याला बघायचं आहे, तर इथं थर्टी वनला डिवाइड करू पहिले आपण, राईट ना? तर फाईव्ह सिक्स जा थर्टी होतं, रिमेनिंग राहिला वन आणि फाईव्ह टू जा फाईव्ह टू जा कितना? टेन. अजून आपला आन्सर फायनल झाला नाही. हे बघा, सिम्पलेस्ट फॉर्मपर्यंत लिहायचं आहे आपल्याला. क्वेश्चन पूर्ण काय दिलेलं आहे? डिवाइड करा आणि पूर्ण त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म लिहा. तर याचा आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म लिहावा लागेल. सर, मग काय करता येईल? तर आपल्याला असा टेबल म्हणावा लागेल का जो जो काय होत आहे याचा सिम्पलेस्ट फॉर्म म्हणू शकतो. तर सिक्स्टी टू सिक्स्टी टू कसं येईल सर? सिक्स्टी टू आपला प्राईम नंबर आहे बाळा ना, एकदा ते चेक करा बरं, प्राईम नंबर आहे का? सर, प्राईम नंबर नाही सिक्स्टी टू, बरोबर आहे. मग तो आपल्याला काय करावं लागेल? डिवाइड करावं लागेल किंवा त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म. असा मला टेबल सांगा ज्या टेबलमध्ये सिक्स्टी टू येतो, ज्या टेबलमध्ये सिक्स्टी टू येतो. सर, टेबल जर आपण म्हणलं तर थर्टी वन इंटू टू केलं, थर्टी वन इंटू टू केलं तर काय येतं? थर्टी वन इंटू टू केलं तर काय होतं सर? सिक्स्टी टू होतं. आणि बघा, अगेन थर्टी वन आणि टू हा दोन्ही पण काय प्राईम नंबर आहे, म्हणजे हा बाहेर निघत नाही, हा बाहेर निघत नाही. तर याचा हा सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला काढायची गरज नाही, because because काय, हा बाहेरच निघत नाही. सिम्पलेस्ट फॉर्म काढला तरी काही फरक पडणार नाही, म्हणून याचाच हे आन्सर आहे सिक्स्टी टू. ओके, आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. लास्ट क्वेश्चन कंप्लीट करू आणि मग आपला प्रॅक्टिस सेट संपून जाईल. एकदम छोटा व्हिडिओ राहणार आहे आपला, बट यामध्ये पूर्ण सोल्युशन तुम्हाला मी दाखवणार आहे. बाळांनो, आता आपण लास्ट क्वेश्चन कंप्लीट करू. लास्ट क्वेश्चन एकदम I am P आहे, पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये पण आपल्याला याचा यूज होणार आहे, म्हणून या क्वेश्चनला व्यवस्थित समजून घ्या. क्वेश्चन नंबर आपला तो I think nine आहे, मी फाईव्ह लिहिला, सॉरी. ओके, क्वेश्चन नंबर नाईन मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? रॅशनलाइज the denominator. एकदम व्यवस्थित बघायचं, रॅशनलाइज the denominator करायचं आहे. तर क्वेश्चन कसा आहे आपल्याला? फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे थ्री अपॉन रूटमध्ये फाईव्ह आहे, थ्री अपॉन रूट फाईव्ह. तर खाली जो नंबर आहे, रूटमध्ये जो नंबर आहे, रूटमध्ये जो नंबर, त्या नंबरकडे व्यवस्थित बघा, कोणता नंबर आहे तो? Root five. या क्वेश्चनला सॉल्व्ह कसं करायचं आहे आपल्याला? डिनोमिनेटरला रॅशनलाइज कसं करायचं? Because हा इरॅशनल नंबर आहे. मग आपण काय करणार? हा जो रूटमधला नंबर आहे त्याच नंबरने न्यूमरेटरला पण आणि डिनोमिनेटरला पण काय करायचं? फर्स्ट मल्टिप्लाय करायचं. काय करायचं? हा जो रूट फाईव्ह आहे याच नंबरने न्यूमरेटर आणि डिनोमिनेटरला काय करायचं? मल्टिप्लाय. लागलंच तर इथं आपण लिहून घेऊ, शॉर्टकटमध्ये लिहितो बरं का, चालेल ना? तुम्ही फुल फॉर्म लिहा.
Multiply multiply numerator and denominator by by root five by root five. हे पहिली स्टेप समजली. मग आता काय करणार? फर्स्ट क्वेश्चन लिहून घ्या. क्वेश्चन आपल्याला असा दिलेला आहे, करेक्ट आहे. मल्टिप्लाय रूट फाईव्ह आणि डिवाइड वन रूट फाईव्ह. अरे कळतंय का? कळतंय का? हे लक्षात आलं का? मग आता काय करायचं सर? यांचं मल्टिप्लाय आणि यांचं मल्टिप्लाय, तर थ्री इंटू रूट फाईव्ह, यांचं काय मल्टिप्लाय करता येणार नाही म्हणून जशाच्या तसं. बट बघा, root five root five multiply जर केलं तर root five root five multiply केल्यानंतर काय होतं? रूटमध्ये ट्वेंटी फाईव्ह आणि लास्टमध्ये देअरफोर थ्री रूट फाईव्ह अपॉनमध्ये ट्वेंटी फाईव्ह बाहेर येतो, त्याचा आन्सर येतं. काय आन्सर आलं? Three root twenty five upon five. हे किती आहे? फाईव्ह आहे. किती आहे? फाईव्ह. अरे कळतंय का? एकदम सिम्पल आहे. फक्त आपल्याला ह्या इरॅशनल नंबर आहे, ह्या इरॅशनल नंबरने आपण पूर्ण फ्रॅक्शनला काय करणार आहे? मल्टिप्लाय करणार आहे. तेवढं समजलं पाहिजे. चला, हा क्वेश्चन नाही समजला तर अजून एक दाखवतो दुसरा, तो पण तुम्हाला लगेच समजेल. सेकंड क्वेश्चन काय दिलेला आहे सर? सेकंडमध्ये आपल्याला वरती दिलेला आहे वन न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये आहे रूट फोर्टीन. घाबरणे का नाही, घाबरणे का नाही. अँसर कसं लिहिणार सर? तर अँसर लिहिताना same multiply numerator and denominator by irrational number कोणता आहे? रूट रूट फोर्टीन, करेक्ट आहे. याच्याने आपण मल्टिप्लाय अँड डिवाइड करणार आहे. तर मग इथे इथे थोडंसं असं मी ते लाईन मारून घेऊ का, नाही तर तुमचं कन्फ्युजन होऊन जाईल. Okay, one upon fourteen, one upon fourteen multiply root fourteen, sorry root fourteen upon root fourteen. हे कळ्या का बावचळ्या? हे कळ्या का बावचळ्या? कळ्या. आता या दोघांचं मल्टिप्लाय सर काय मल्टिप्लाय करणार आहे? असं येऊ शकतं, असं येऊ शकतं आणि हा वन लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो, तुमची मर्जी आहे बघा. आणि यांचं दोघांचं सर फोर्टीन इंटू फोर्टीन काय होणार आहे सांगा मला सर. फोर्टीन इंटू फोर्टीन होतं वन नाईन्टी सिक्स, करेक्ट आहे. आणि वन नाईन्टी सिक्स आपल्याला या रूटमधून बाहेर काढता येईल. वन नाही पण लिहिला तर चालतो. तो वरती आलं रूट फोर्टीन, खाली आलं फक्त फोर्टीन, खाली आलं फक्त फोर्टीन. एवढंच आन्सर आहे. बघा क्रॉस चेक करा, एवढंच आन्सर आहे. अजून एक क्वेश्चन दाखवतो, अजून एक क्वेश्चन दाखवतो, पण कोणता दाखवतो डायरेक्ट तुम्हाला मी मी दाखवतो फोर नंबरचा, कारण तुम्हाला फाईव्ह नंबर पण जमणार आहे आणि थ्री नंबर पण जमणार आहे, बट फोर थोडासा वेगळा आहे. कसा आहे वेगळा? दिसायला वेगळा आहे, आहे तर तसा तो सिम्पलच. मी डायरेक्ट फोर दाखवतो, बाकी दोन तुम्ही एच डब्ल्यूमध्ये करा. ओके, इथं लिहून देतो एच डब्ल्यू, एच डब्ल्यू कोणकोणता? थ्री अँड फाईव्ह. हा ट्राय करा. जर हे समजलं तर मग तुम्ही थ्री अँड फाईव्ह इझिली करू शकतात. फक्त फोर मी दाखवून देतो. फोरमध्ये काय दिलेलं आहे? फोरमध्ये सर आपल्याला दिलेलं आहे, अरे काय दिलेलं आहे? Six upon nine root three असं दिलेलं आहे. आतापर्यंत इथं बाहेर नंबर दिसत नव्हता, तसा नंबर वन होता तिथं नसतो म्हणजे वन असतो, बट इथं आता नाईन आलेला आहे. तर मग काय करायचं? मी तुम्हाला पहिल्याच वेळेस काय सांगितलं, जो रूटमध्ये नंबर आहे त्याच्याने मल्टिप्लाय करायचं आहे. कसं आन्सर लिहिणार? मल्टिप्लाय, घाबरणे का नाही, डायरेक्ट लिहिणार मल्टिप्लाय, मल्टिप्लाय Denominator and numerator by root three, by root three. तर आपण क्वेश्चन लिहून घेतला, इथं लिहिला जशाच्या तसा, मल्टिप्लाय डिनोमिनेटर अँड न्यूमिरेटर. तसं उलटं झालं, इथं न्यूमिरेटर लिहू आपण पहिले आणि इथं लिहिणार डिनोमिनेटर, त्याला काय फरक पडतोय, पण जाऊन दे, जसं पहिल्यापासून लिहिलं तसंच दाखवलं, काही अडचण. आता सर यांचं मल्टिप्लिकेशन, सर बघा ह्या रूटमध्ये ह्या रूटच्या बाहेर आहे, यांचं मल्टिप्लिकेशन होणार नाही, होईल पण आपल्याला जशाच तसं त्यांना फक्त लिहून घ्यावं लागेल. आणि इकडे सा नाईन जशाच तसा, थ्री इंटू थ्री रूटमध्ये किती होतं नाईन, करेक्ट आहे का बाळांनो, हे समजलं का तुम्हाला? थ्री इंटू थ्री नाईन. आता काय करायचं सर, तर सिक्स जशाच्या तसा, नाईन पण जशाच्या तसा, आणि हा वरचा रूट थ्री पण जशाच्या तसा, बट रूट नाईन बाहेरून किती होणार आहे थ्री, करेक्ट आहे सर. आता काय करायचं, आता थ्रीने डिवाइड करा बघा, थ्री वन जा थ्री करा, थ्री टू जा सिक्स करा, तर इथं वरती आलं किती आलं वरती टू रूट थ्री अपॉनमध्ये नाईन इंटू वन नाईन, तर that is आपलं फायनल ॲन्सर. बघा समजलं का? हा जो क्वेश्चन आहे याला मी थ्री स्टार देऊन टाकतो आणि जो पहिला क्वेश्चन आहे या क्वेश्चनला टू स्टार देऊन टाकतो. ज्यांना स्टार दिलेला आहे त्यांची प्रॅक्टिस चांगली करा, कारण ते एक्झाममध्ये तुम्हाला जास्त करून विचारल्या जातात. काही पण अडचण असेल तर मला कमेंट करा.